नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता फक्त 15x15 जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दर महिन्याला कमावू शकतात 45,000चा निव्वळ नफा. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता फक्त 15x15 जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दर महिन्याला घर बसल्या कमावू शकतात 45,000चा निव्वळ नफा. जर आपल्यालाही करायचा असेल गावरान कुक्कुटपालन आणि फक्त 15x15 जागेतून घर बसल्या दर महिन्याला कमवायचा असेल 45,000चा निव्वळ नफा, तर यासाठी आपल्याला काय करावं लागेल, यासाठी कशा पद्धतीनं नियोजन करावं लागेल, याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्व सामान्य कुक्कुटपालक बांधवाने हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला मी या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी या ठिकाणी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत सामान्य कुक्कुटपालक बांधवांना व कास्तकार बांधवांना मी आपलंच मानत राहणार. जर आपणही मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर एकदा चॅनलला इथं सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटेल, या घंटेल टच करून आल्या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 15x15 जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण कमावू शकता दर महिन्याला 45,000चा निव्वळ नफा.
मग 15x15 जागेत गावरान कुक्कुटपालन करून आपण कशा पद्धतीनं कमावू शकतो दर महिन्याला 45,000चा निव्वळ नफा, यासाठी काय करावं लागेल, कशा पद्धतीनं नियोजन असायला पाहिजे, याबद्दल घेऊयात आता अचूक आणि संपूर्ण माहिती. आपल्याला एवढीच विनंती करतो, व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, कुठेही स्किप करू नका, कोणताही भाग एक ओळ सुद्धा मिस करू नका, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तेवढंच आम्हाला या ठिकाणी शाबासकीचं बळ मिळेल. तर बघा मित्रांनो, मी आपल्या समोर ही जी असणारी संकल्पना आहे ती सादर तर करणार आहे, पण त्यापूर्वी आपल्यासाठी एक आनंदाची वार्ता घेऊन आलोय मित्रांनो, की आजवर चांद्यापासून बांध्यापर्यंत सामान्य कुक्कुटपालक बांधवांना सांगणारं कुणी नव्हतं, शिकवणारं कुणी नव्हतं, समजावणारं कुणी नव्हतं. पण इथून पुढे Risingstar parbhani अंतर्गत स्वतः तुमचा हा सखा, हा मित्र, हा सवंगडी उदय लाड इथून पुढे तुम्हाला सांगणार, समजावणार, शिकवणार आणि उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण सहकार्य आमच्याकडून केलं जाणार, ज्यामुळे आपण आमच्यासोबत जोडले जाऊन 100% गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायातून कमावू शकता आता लाखोंचा निव्वळ नफा. कारण आम्ही मार्गदर्शन कसं करतो, दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता मी स्वतः लेक्चर घेतो, वेदर बुलेटिन असते पुढच्या आठवडाभरात काय होईल व शेवटी प्रश्नोत्तर. इतर दिवशी समस्यांचं सोल्युशन दुपारी 3 ते 8च्या दरम्यान लखन सर करतात, त्यांचा नंबर 8421826262 आहे. आमचं मुख्य टार्गेट आहे की गावरान कुक्कुटपालनात जो खाद्य खर्च आहे त्याला 80% कमी करणं, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, गारपीट, अवकाळी पाऊस यांपासून संरक्षण, शत्रुपक्षी शत्रुप्राणी यांच्यापासून संरक्षण करण्यासाठी कमी भांडवलात व कमी जागेत आदर्श शेड कसा उभारावा याबद्दल मार्गदर्शन. त्याचबरोबर गावरान कोंबडी, गावरान पिल्ल यांच्यावरती आजार येऊच नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. लसीकरण करून सुद्धा गावरान कोंबडी आणि पिल्ल यांच्यावरती आजार आले तर त्या आजाराला ओळखून तात्काळ उपाययोजना कोणती करायची ज्यामुळे मृत्यूदर कमी होईल. हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं प्राप्त करायचं, त्यांची ब्रूडिंग, त्यांची फीडिंग, त्यांचे व्हॅक्सिनेशन कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन. सरते शेवटी आपल्यापाशी तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडे यांची मार्केटिंग कधी, कुठं आणि कशी करायची याबद्दल अचूक माहिती, ज्यामुळं तुम्हाला मिळेल लाखोंचा निव्वळ नफा.
मग तुम्हाला गावरान कुक्कुटपालन करायचं आहे का? या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे का? तर तुम्हाला हवी आहे अचूक मार्गदर्शनाची आवश्यकता, म्हणजे गरज आहे. मग हे योग्य मार्गदर्शन प्राप्त करू शकतात आपण रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंगमार्फत. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये सामील होण्यासाठी आपण संपर्क साधा लखन सरांशी. नंबर आहे 8421826262. लखन सरांना कॉल केला की लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर 8421826262 या व्हॉट्सअप क्रमांकावरती आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती आपण पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 पाठवली. बस या फोनपे गुगल पे नंबरवर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केलं तर अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती रायझिंग स्टार परभणी अंतर्गत मिळणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंगच्या माध्यमातून उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे मार्गदर्शन आपणास मिळेल, ज्यामुळे आपल्या लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा जो आपला मनसूबा आहे तो कधीही कोणीही रोखू शकणार नाही, आपल्याला वंचित करू शकणार नाही. खरंच करायचं असेल गावरान कुक्कुटपालन, कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. सामील होण्यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे 8421826262. तर बघा मित्रांनो, आता मुख्य विषयाकडे वळूयात की आपला मुख्य विषय काय होता की 15x15 जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दर महिन्याला घर बसल्या कमावू शकतो 45,000चा निव्वळ नफा. तर यासाठी काय करायचं आहे? सगळ्यात महत्त्वाची गरज म्हणजे आपल्याला 15x15 जागा लागेल. ही जागा एका उंच वटावर असावं, मुरमाड असली तर खूप छान. या जागेला 4 कोपऱ्यात 4 आपल्याला काय करायचे, 2-3 फुटाचे एक खड्डे खोदायचे, ज्याच्यामध्ये कॉन्क्रीट आणि रेती भरून सिमेंटसह आपल्याला पोल रोवून घ्यायचे. तर त्यानंतर आपल्याला साईडने काय करायचे की एक 5 ते 6 विटांचे थर द्यायचे, तर 9चा वाल घ्यायचा आहे आणि मधल्या साईडला काय करायचं मित्रांनो, मुरुम भरून टाकायचा आहे आणि त्याच्यावरती 3 इंचाचं PCC करायचं आहे. त्याचबरोबर समोरच्या साईडने 3x7चा एक दरवाजा ठेवायचा आहे, चहूबाजूने 0 साईजची जाळी घ्यायची आणि वरच्या साईडने टीनच्या पत्राचा वापर करायचा आहे. आणि बाहेरच्या साईडनं तुम्हाला सांगतो 1 फूट वरून व्हेंटिलेशन सोडून एक आडवा पाईप टाकायचा आहे, त्याच्यामध्ये गोल पाईपामध्ये ताडपत्री लावून टाकायची. म्हणजे समजा हिवाळ्यामध्ये दिवसा ताडपत्रीवर, रात्री कडाक्याच्या थंडीत ताडपत्री खाली पॅक, पावसाळ्यामध्ये पाऊस पडताना ताडपत्री खाली, पाऊस उघडला ताडपत्रीवरी, उन्हाळ्यात अवकाळी पाऊस असेल तर ताडपत्रीवरी, नाहीतर पूर्ण उन्हाळा ताडपत्री दिवसा आणि रात्री वर. या माध्यमातून लक्षात घ्या की मित्रांनो फ्लेक्सिबल रचना होईल आणि खर्चसुद्धा आपला शेडचा कमी होईल. यानंतर आपण जर बघितलं की या 15x15 जागेत किती कोंबड्या बसतील तर लक्षात घ्या 0 साईजची जी जाळी आहे चहूबाजूने त्याला 0.75 फूट जागा सोडायची, म्हणजे 22.5 सेंटीमीटर जागा सोडून 2 फूट, 4 फूट, 6 फूट, 8 फूट या उंचीवरती आपल्याला 1 इंचाचा चौकोनी पाईप, त्याला चौरस पाईप म्हणतात, तो टाकायचा आहे.
असे चहूबाजूंनी रचना करायची. समोर 3 बाय 7चा दरवाजा, तिथं 2 फूट, 4 फूट आणि 6 फूट असे 3-3 फुटाचे तुकडे बसणार नाही. मग एका आडव्या पाईपवरती 15 फुटाच्या किती कोंबड्या बसतील या प्रश्नाचं उत्तर आहे 22 ते 23. जर आपण याचा गुणाकार केला तर 90 ते 92 कोंबड्या जर सरासरी 90 पकडल्या तर 90 गुणिले एका साईडला 4 आपण जर विचार केला तर एका साईडला 4 पाईप आहेत तर 90 एका साईडला कोंबड्या बसतील. 90 गुणिले 4 दिशा म्हणजे 360 कोंबड्या. त्याबरोबर डोक्याच्या वर 8 फूट उंचीवरती 15 फुटाचे आणखी 3 पाईप बसतील. एका पाईपवर 23 गुणिले 3 म्हणजे 69 कोंबड्या 3 पाईपवरती बसतील म्हणजे 70 पकडू. जर आपण या ठिकाणी विचार केला तर साईडच्या पाईपवर 360, डोक्याच्या वर 70, 360 प्लस 70 झाले 430. खालची 225 स्क्वेअर फीटची जागा आहे, तिथं 200 कोंबड्या बसायला काही हरकत नाही, 225 बसतील पण कमीत कमी 200. जर या ठिकाणी विचार केला तर 430 प्लस 200 म्हणजे 630 आहे. यात समोरच्या साईडला दरवाजा आहे, 20 कोंबड्या सोडल्या, 610 कोंबड्या या असणाऱ्या 15 बाय 15च्या शेडमध्ये आरामशीर बसतील. आता ह्या ज्या कोंबड्या आहेत आपण एवढ्या धरणार नाहीत, फक्त 500 कोंबड्या पकडू, 60-70 कोंबडे बस, आपलं काम संपलं. आता यांना रात्रभर याच्यात ठेवायचं आणि दिवसभर बाहेर सोडून द्यायचं, तार कंपाऊंड करून 1-1.5 गुंठ्याचं त्याच्यामध्ये सोडलं, त्या शेवगा लागवड वगैरे आपण करून घेऊ शकतो. आता एवढं केलं तर बघा मित्रांनो, आता याच्या माध्यमातून 500 गावरान कोंबड्या आहेत, बरोबर. तर 500 गावरान कोंबड्या ज्या आहेत तर त्याच्या माध्यमातून दिवसाला मिळणाऱ्या अंड्याच्या उत्पादनाचा विचार केला तर 225, 230, 240, सरासरी 230 अंडे मिळतील. 230 जे अंडे आहेत फक्त पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग वगळला तर बहुत आसानीसे आपण म्हणू शकतो की खूप सहजगत्या 10 रुपयानं एक अंडं जाते. 230 गुणिले 10 म्हणजे 2300ची मिळकत दररोज आपल्याला होईल. आणि ही जी 2300ची मिळकत आहे याच्यातून आपला दिवसाचा जो खाद्य खर्च आहे लसीकरणाचा तो आपण वजा केला तर प्रति कोंबडी खाद्य खर्च 1 रुपये, लसीकरणाचा खर्च 10 पैसे, म्हणजे आपला खर्च खूप झाला 650च्या आतनं बाहेर बसेल. आपण 800 पकडूयात. 2300मधून 800 रुपये गेले तर 1500 रुपये शिल्लक राहते. दिवसाला 1500चा नफा म्हणजे दर महिन्याला 1500 गुणिले 30 म्हणजे 45,000चा नफा. या पद्धतीने आपण फक्त 15 बाय 15 जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून या पद्धतीने कमावू शकतो 45,000चा निव्वळ नफा. आता याच्यामध्ये एक प्रश्न उद्भवतो की 1 रुपयात खाद्य खर्च ॲडजस्ट होऊ शकतो का? यासाठी मी तुम्हाला म्हटलं की तुमचा खाद्य खर्च कमी करणे ही आमची जबाबदारी आणि तुम्हाला खाद्य खर्च कमी करून घ्यायचा असेल, लसीकरणाबद्दल वेळोवेळी माहिती पाहिजे असेल तर आत्ताच तुम्ही आपण रायझिंग स्टार परभणीच्या जे ऑनलाईन ट्रेनिंगात सामील होऊ शकता. त्यासाठी संपर्क साधा 8421826262 लखन सरांशी. तर ही जी बारीक सारीक माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो आणि ह्याच माहितीचा वापर करून माझ्यासोबत जॉईन झालेला जो कुक्कुटपालक बांधव आहे तो उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करून आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करायचं असेल, या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपण सुद्धा आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकतात. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे की कॉल करायचा 8421826262.
जसा तुम्ही 8421826262 कॉल कराल, लखन सर फोन उचलतील. त्यानंतर त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 या क्रमांकावरती आपलं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर जो आहे 826508 478 265088460 पाठवेल. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. याच्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला जे अचूक मार्गदर्शन मिळेल त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा आपला मनसुबा व स्वप्न कुणीही पूर्ण करण्यापासून आपल्याला वंचित करू शकणार नाही. जर खरंच आपल्याला करायचं असेल गावरान कुक्कुटपालन कमवायचं असेल लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी संपर्क साधा लखन सरांना, नंबर आहे 8421826262. याबरोबरच आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर एकच काम करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262 स्वतःचा पूर्ण पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामील करून घेतल्या जाईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण बघितलं की 15x15 जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण कशा पद्धतीने कमावू शकतो दर महिन्याला 45,000चा निव्वळ नफा. या व्हिडिओबद्दल किंवा कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या आपल्या मनात असेल तर कृपया आपण कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला 100% सोल्युशन देत राहील. आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. कास्ताकार बांधव, कुक्कुटपालक बांधव यांच्या पण व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या आणि घरातील सदस्य मानत असाल चॅनल घ्या सबस्क्राईब करून. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूला दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शन टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.